तुळ राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा काळ तुमच्यासाठी आत्मचिंतन आणि सामाजिक आदराचा काळ आहे. ग्रहांच्या स्थितीचा मनावर, विचारांवर आणि कार्यक्षमतेवर परिणाम होईल. शुक्र कृपेने आणि शनीच्या परीक्षेमुळे जीवनात संतुलन येईल. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला एक नवीन ओळख मिळेल. शुक्र ग्रहाची कृपा आणि शनीची परीक्षा दोन्ही मिळून तुमच्या जीवनात अशी लय निर्माण करतील जिथे स्थिरतेचा शोध आणि सौंदर्याची भावना एकत्र येईल. यासोबतच तुम्हाला सामाजिक आघाडीवर एक वेगळी आणि नवीन ओळख मिळेल. या महिन्यात प्रत्येक आव्हानात लपलेली संधी ओळखून शांततेत संतुलन राखण्याचा सल्ला दिला जातो. तुळ राशी महिन्याची सुरुवात तुलनेने शुभ संकेताने झाली आहे, तर काही प्रलंबित माहिती किंवा संधीचे आगमन तुम्हाला आनंदी करेल. तथापि तुम्हाला तुमच्या सामाजिक प्रतिमेबद्दल सावधगिरी बाळगावी लागेल, कारण एखादा स्वार्थी व्यक्ती तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करू शकतो. तुमच्या व्यक्तिमत्वाची प्रतिष्ठा आणि संयम राखण्याची ही वेळ आहे. विरोधी शक्ती सक्रिय असतील, परंतु तुमच्या आत जन्माला आलेली तात्विक दृष्टी आणि आंतरिक स्थिरता तुम्हाला संतुलन राखण्यास सक्षम करेल. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. काही जुन्या मित्रांशी भावनिक संवाद शक्य आहेत. रोमॅन्टिक जीवनात कल्पनाशक्तीला पंख मिळतील आणि तुम्ही कला, साहित्य किंवा संगीताकडे आकर्षित व्हाल. तुळ राशीसाठी येणारा हा काळ आध्यात्मिक आणि सामाजिक उन्नतीचा सूचक आहे. तुम्ही वरिष्ठ किंवा प्रभावशाली व्यक्तींना भेटाल, ज्यामुळे भविष्यात दीर्घकालीन सहकार्याचा पाया रचला जाऊ शकतो. तुम्ही एखाद्या उच्च आदर्श किंवा धार्मिक विचारसरणीकडे आकर्षित होऊ शकता. प्रेम आणि इच्छांची तीव्रता दिसून येईल, परंतु ती पूर्ण करण्यात शरीराला थोडीशी आळस येऊ शकते. मुलांची किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याची आरोग्याची चिंता मनाला अस्वस्थ करेल. जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर स्थिर गुंतवणुकीकडे कल ठेवा. तुळ राशी या महिन्याचा शेवटचा आठवडा हा सामाजिक कीर्ती वाढवण्याचा काळ आहे. आतापर्यंत मंद गतीने सुरू असलेल्या प्रयत्नांना गती मिळू लागेल. गुंतवणुकीत नफा मिळण्याची चिन्हे आहेत. भावंडांसोबत आरोग्याशी संबंधित काही किरकोळ समस्या असू शकतात. प्रिय व्यक्तीच्या करिअरशी संबंधित ताण येण्याची चिन्हे आहेत, परंतु तुम्हाला मित्रांकडून काही उपयुक्त माहिती किंवा संधीचा फायदा होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुळ राशीच्या लोकांचे प्रेमजीवन चांगले राहील. तुम्ही शहाणपणाने वागाल. ऑगस्टच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या जोडीदाराशी जे काही बोलाल ते सर्व गैरसमज दूर करेल. यामुळे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. जे अविवाहित आहेत ते एखाद्या खास व्यक्तीला गट क्रियाकलाप किंवा त्याच आवडीद्वारे भेटू शकतात. प्रेमळ नोट्स, मनमोकळेपणाने ऐकणे आणि प्रशंसा यासारख्या छोट्या हावभावाने तुम्ही तुमच्या जोडीदाराचे मन जिंकाल. या महिन्यात तुळ राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये वाढ आणि आदर दिसेल. यावेळी महिन्याच्या मध्यात एका टीम प्रोजेक्टमुळे तुमचे राजनैतिक कौशल्य समोर येईल, ज्यामुळे तुमचे सहकारी तुमची खूप प्रशंसा करतील. तुमचे काम वेळेवर योग्यरित्या पूर्ण करण्यासाठी आजपासूनच करावयाच्या कामांची यादी बनवा.
जर कोणतेही आव्हान आले तर तुम्ही विश्वासू मार्गदर्शकाची मदत घेऊ शकता. या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात नेटवर्किंग कार्यक्रमातून नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. तुळ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असेल. यासाठी तुम्हाला काळजीपूर्वक नियोजन करावे लागेल आणि हुशारीने खर्च करावा लागेल. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच तुमचे बजेट तपासा. आवश्यक नसलेल्या खर्चांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक पगारातून एक निश्चित रक्कम बचत आणि अल्पकालीन निधी म्हणून ठेवा. महिन्याच्या मध्यभागी तुम्हाला बोनस किंवा भेटवस्तू मिळू शकते. अनावश्यक खरेदी टाळण्यासाठी काहीही खरेदी करण्यापूर्वी थांबा आणि थोडा विचार करा. यामुळे गोष्टी तुमच्या नियंत्रणात राहतील. तुळ राशीच्या लोकांना ऑगस्ट महिन्यात त्यांच्या दिनचर्येमध्ये विश्रांती घेण्याची आवश्यकता आहे. दररोज किमान आठ तास झोप घ्या. यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने राहील. जर तुम्ही सकाळी लवकर हलके स्ट्रेचिंग आणि योगा केला तर खांदे आणि पाठीचा कडकपणा कमी होईल. चांगले अन्न खा. तुमच्या आहारात रंगीबेरंगी फळे आणि भाज्यांचा समावेश करा. दररोज सहा ते आठ ग्लास पाणी प्या. जर तुम्ही दिवसभरात थोडे चालत असाल तर तुमचा मूड आणि लक्ष केंद्रित होईल. अकरा ऑगस्ट रोजी बुध थेट वळला की कामातील अडथळे आणि संवादाच्या समस्या हळूहळू स्पष्ट होतील. तर एकवीस ऑगस्ट रोजी तुमच्या राशीचा स्वामी शुक्र कर्क राशीत प्रवेश करेल, जो तुमचे लक्ष भावनिक खोली, कौटुंबिक संबंध आणि भावनिक संबंधांकडे आकर्षित करेल. दुसरीकडे सतरा ऑगस्ट रोजी सूर्यदेव सिंह राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुमची सामाजिक क्रियाकलाप आणि सर्जनशीलता बळकट होईल. महिन्याच्या मध्यापर्यंत भावनिक स्पष्टता येऊ लागेल. मंगळ कन्या राशीत असल्याने तुम्ही पार्श्वभूमीवर राहू शकता आणि आत्मनिरीक्षण आणि रणनीती बनवण्यात गुंतलेले राहू शकता. तुळ राशी, ऑगस्ट महिना हा तुमच्यासाठी एक परिवर्तनाचा टप्पा घेऊन येत आहे. महिन्याचा पहिला भाग पूर्णपणे तुमच्या करिअर आणि जबाबदाऱ्यांवर केंद्रित असू शकतो, तर दुसरा भाग भावनिक संबंध आणि सर्जनशील अभिव्यक्तीकडे वळेल. अकरा ऑगस्टपर्यंत बुध वक्री स्थितीत राहील, ज्यामुळे व्यावसायिक संवाद किंवा बैठकांमध्ये गोंधळ किंवा विलंब होऊ शकतो. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र या महिन्याच्या सुरुवातीला मिथुन राशीत प्रवेश करेल आणि त्यानंतर एकवीस तारखेला कर्क राशीत प्रवेश करेल. हे तुमच्या कार्यशैलीत केवळ आकर्षण आणणार नाही, तर वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये सहजता आणि सौम्यता देखील राखेल. मह या महिन्यात महत्त्वाकांक्षा आणि करुणा यांच्यात संतुलन राखण्याची आवश्यकता आहे. या महिन्याची गुरुकिल्ली म्हणजे तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडताना तुमच्यातील कलाकार आणि संवेदनशील व्यक्तीला जागा देणे. या महिन्यात शुक्र प्रेम आणि उत्साह घेऊन येतो. जरी भावनिक कमकुवतपणावर मात करण्यासाठी मोकळ्या संवादाचे महत्त्व आहे. आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी गुरुग्रह आंतरिक शक्ती प्रदान करतो.
तर शनी कामाच्या ठिकाणी येणाऱ्या आव्हानांवर प्रकाश टाकतो, ज्यासाठी अनुकूलता आणि नियोजन आवश्यक असते. शैक्षणिक संधी आशादायक दिसतात, विशेषतः सर्जनशील प्रयत्नांमध्ये आणि मानसिक कल्याण केंद्रस्थानी असते. महिन्याच्या मध्यात शुक्र प्रेमजीवन समृद्ध करतो, परंतु आठवड्याच्या शेवटी होणाऱ्या वादांपासून सावध राहा. बहुतेक वेळा ऑगस्ट महिना हा तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक असलेल्या विश्रांतीच्या जागेसारखा वाटतो. आता तुम्ही मागे हटण्याची वेळ आली आहे. आता तुम्ही स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य देण्याची वेळ आली आहे आणि अर्थातच तुम्हाला तुम्हाला आवडत असलेल्या तुमच्या दिनचर्येत काही हवाई योगाचा समावेश करा. ते तुमचा दृष्टिकोन वाढवेल आणि तुमच्या शरीराला पुनरुज्जीवित करेल आणि तुमच्या आत्म्याचे पोषण करेल. ऑगस्टमध्ये तुळ राशीचा सूक्ष्म संयोग एक उत्तम संतुलन सादर करेल, ज्यामुळे तुम्हाला विशेषतः फायदेशीर आठवडे अनुभवता येतील. बुध, शनी आणि प्लुटो यांच्या ओलांडून तुमचे सूक्ष्म आकाश सध्या तुमच्या येणाऱ्या आवेगांची चिंता न करता दीर्घकाळासाठी तुमच्या कृतीबद्दल विचार करण्याची तुमची क्षमता अधोरेखित करते. गरज पडल्यास तुमच्या काही दृढ निश्चयांना आव्हान देण्याची तुमची क्षमता देखील हे दर्शवते. म्हणून येत्या काही आठवड्यातच तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात काही बदल होताना दिसतील आणि घरी आणि कामाच्या ठिकाणीही तुम्हाला सुधारण्याच्या गतिमानतेत खूप आनंद होईल. जरी तुम्हाला तुमचे सध्याचे जीवन समाधानकारक वाटत असले तरी तुम्हाला उन्हाळ्याच्या आरामदायी वातावरणाचा वापर करून तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा प्रामाणिकपणे विचार कराल आणि छोटे बदल करण्याचा प्रयत्न कराल. तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये, तुमच्या प्रेमजीवनामध्ये तसेच तुमच्या कामाच्या जीवनामध्ये आणि आर्थिक बाबतीत रस असेल. एकदा तुम्हाला काय हवे आहे आणि काय हवे आहे हे समजले, ते साध्य करण्यासाठी तुम्हाला मदत करणारी रणनीती तयार करण्यासाठी तुम्ही थोडा वेळ घ्याल. स्वतःला काही स्पष्टपणे परिभाषित पावले द्याल. तुमच्या सूक्ष्म आकाशात शनीची उपस्थिती दर्शवते की तुम्हाला आवेगपूर्ण असल्याचे धोके पूर्णपणे माहीत आहेत आणि तुम्ही दीर्घकालीन कृतीची योजना आखण्यास प्राधान्य द्याल. तुळ राशी ऑगस्टच्या पहिल्या भागात तुम्ही दाखवलेला संयम निसंशयपणे तुमच्या सर्वात मोठ्या गुणांपैकी एक असेल. त्यामुळे जीवनात येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तुम्ही सुसज्ज असाल. ऑगस्टमध्ये तेवीस ऑगस्टला येणारी अमावस्या, या ऑगस्टच्या अमावस्येमुळे तुम्हाला शेवटी कोणती उद्दिष्ट साध्य करायचे आहेत हे अधिक अचूकपणे परिभाषित करण्यासाठी वेळ काढावा असा सल्ला दिला जातो. जर तुम्हाला अशा दिशेने विकास करायचा असेल जो तुमचे खरे व्यक्तिमत्व प्रतिबिंबित करेल, तर तुम्हाला पारंपरिक विचारसरणी आणि सामाजिक नियमांपासून स्वतःला वेगळे करावे लागेल. शेवटी तुमच्यासाठी काय सर्वोत्तम आहे हे फक्त तुम्हालाच कळू शकते.